सातारा जिल्ह्याला हवामान खात्याने पुढील 4 दिवस ऑरेंज अलर्ट दिला असून कोयना धरण परिसरात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे कोयना नदीवरील सर्व बंधारे ओव्हरफ्लो झाले आहेत. कोयना नदीवरील निसरे तांबवे बंधाऱ्यावरूनही पाणी ओसंडून वाहू लागले आहे. तर कराड तालुक्यातील खोडशी डॅम पूर्ण क्षमतेने भरल्याने तोही ओव्हरफ्लो वाहू झाला आहे. सातारा जिल्ह्यातील कृष्णा कोयना नदीसह सर्व नद्यांचे पाणी पातळी मोठ्या प्रमाणावर वाढलेली पाहायला मिळत आहे. मागील काही दिवसांपासून सातारा जिल्ह्यात संततधार सुरू असून यामुळे शेतकऱ्यांची मोठी अडचण होताना दिसत आहे. या संततधार पावसामुळे शेतातील मशागतीचे कामही खोळंबून पडली आहेत. Thebestthink team, Karad. मे अभय कृषी उद्योग, आराध्य ट्रेडर्स, कराड. 38 वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच बॅटरी पंप, HTP pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता 5 नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, मार्केट यार्ड, कराड 415110. संपर्क देशमुख बंधू, 860077123 आणि 9527629625.